चार नोव्हेंबर रोजी राज्य निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या कार्यक्रमानुसार महाराष्ट्रातील नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली आहे. त्यानुसार दोन डिसेंबर रोजी राज्यभर मतदान पार पडले. अमरावती जिल्ह्यातील नऊ नगरपरिषद आणि नगरपंचायतीमध्ये मतदारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत मतदान केले. दुपारी साडेतीन पर्यंत अमरावती जिल्ह्याचा मतदानाचा सरासरी आकडा एकोणपन्नास पॉईंट ऐंशी टक्के इतका नोंदविला गेला आहे. अमरावती जिल्ह्यातील नगर परिषद व नगरपंचायत निवडणुकांमध्ये मतदारांनी मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदविलाय. दुपारी साडेतीन वाजेपर्यंत प्राप्त आकडेवारीनुसार अचलपूर नगर परिषद येथे अठ्ठेचाळ पूर्णांक सत्तेचाळ टक्के, दर्यापूर येथे एकोणपन्नास पॉईंट एक्क्याण्णव टक्के, मोर्शी येथे पन्नास पॉईंट तीस टक्के, तर चिखलदरा मध्ये सर्वाधिक त्र्याहत्तर पूर्णांक एकोणऐंशी टक्के मतदान झाले. तर शेगाव येथे सत्तावन्न पूर्णांक शहात्तर टक्के, चांदूर रेल्वे येथे शेहेचाळ पॉईंट त्रेचाळ टक्के, चांदूर बाजार येथे पंचेचाळ पॉईंट एक्केचाळ टक्के, धामणगाव रेल्वे येथे एकावन्न पूर्णांक एकोणसाठ टक्के आणि धारणी नगरपंचायतमध्ये शेहेचाळ पूर्णांक सदुसष्ट टक्के, तर नांदगाव खंडेश्वर नगरपंचायत येथे पंचावन्न पॉईंट सव्वीस टक्के. जिल्ह्याचा सरासरी मतदानाचा आकडा एकोणपन्नास पूर्णांक ऐंशी टक्के असा नोंदविण्यात आला आहे. एकूण तीन लाख बारा हजार चारशे छत्तीस मतदारांपैकी महिलांमध्ये एक लाख छप्पन हजार आठशे चौसष्ट, पुरुषमध्ये एक लाख पंचावन्न हजार पाचशे त्रेसष्ट, इतर मतदारांमध्ये नऊ होते. यामध्ये दुपारी साडेतीन पर्यंत महिलांचे मतदान सत्याहत्तर हजार तीनशे सतरा, पुरुषांचे मतदान अठ्याहत्तर हजार नऊशे त्र्याहत्तर, तर इतर मतदार दोन झालेत. अशी मतमोजणी झाली असून एकूण मतदान एक लाख पंचावन्न हजार पाचशे ब्याण्णव इतके झाले आहेत. ही आकडेवारी जिल्हा माहिती कार्यालयाने जाहीर केली आहे. या दरम्यान मतदान सुरू असतानाच नागपूर खंडपीठाने महत्वाचा निर्णय देत सांगितले आहे की सर्व नगर परिषद, नगरपंचायत निवडणुकांची मतमोजणी ही एकवीस डिसेंबर रोजीच होणार आहे. राज्यातील दोनशे सव्वीस नगर परिषद आणि अडोतीस नगरपंचायतीपैकी अनेक ठिकाणी निवडणूक प्रक्रिया स्थगित आहे. त्यातील शहात्तर नगर परिषद व एकशे चौपन्न नगरपंचायतीसाठीची निवडणूक ही वीस आणि एकवीस डिसेंबर रोजी होणार असल्याने सर्व मतमोजण्या एकाच दिवशी घेण्याचा निर्णय देण्यात आला आहे. अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी नगर परिषदेचे मतदानही वीस डिसेंबरला होणार असून एकवीस डिसेंबरला मतमोजणी होईल. त्यामुळे जवळपास वीस दिवस मतपेट्या सुरक्षित ठेवण्याचे मोठे आव्हान प्रशासनासमोर उभे राहिले आहे. बंद झालेल्या या उमेदवारांचे मतपेट्यांमधील भवितव्य आता एकवीस डिसेंबरला उघड होणार आहे आणि उमेदवारांचे राजकीय भविष्य देखील त्याच दिवशी ठरणार आहेत.